टेंडर मॅनेज करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलाच कसा? काँग्रेसचा सवाल. वर्ध्यात करण्यात आले निषेध आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथील पुतळा कोसळण्याच्या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होत आहे. आज वर्ध्यात देखील काँग्रेसकडून निषेध व्यक्त करीत सरकारविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. वर्ध्यात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्यासह काँग्रेस नेते शेखर शेंडे, अभ्युदय मेघे, डॉक्टर सचिन पावडे, शिरीष गोळे सहभागी झाले. विविध घोषणा देत यावेळी शासनाचा निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनातून जिल्ह्यातील विविध ठिकाणावरून काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले.
महाराजांच्या पुतळ्यासोबत जे जो काही प्रकार घडला, ह्या सरकारनी म्हणजे खालपासून, म्हणजे वर्धेतल्या लोकप्रतिनिधींपासून तर मुंबईच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत सर्व टेंडर मॅनेज करायचा कार्यक्रम ह्या दे महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि त्याच्यातूनच हा जो प्रकार घडला हा पूर्ण महाराष्ट्राचा शिवरायांचा अपमान म्हणजे हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आपल्या कुलदैवत, आपण ज्याला दैवत मानतो महाराष्ट्राचं, असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काही म्हणजे पुतळ्याची हानी झाली आहे त्याबद्दल आम्ही सर्व लोक इथे निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे इथे बसलेलो आहोत आणि आम्ही निश्चितपणे ह्या ह्या झालेल्या घटनेचा निषेध करतो. आणि येणाऱ्या काळात अजून काही पुलं विलं पडणार आहे, लोकांचे जीव जाणार आहे. हे टेंडर मॅनेज जे प्रकार चालू आहे आता, म्हणजे इथे वर्धेतच आम्ही एवढं बघून राहिलो की टेंडर मॅनेजमुळे रस्ते किती खराब होऊन राहिलेले, म्हणजे काल बांधलेले रस्ते आज ताबडतोब त्याच्यावर क्रॅक इथेच येऊन राहिला आहे. तर तिथे काय मुंबईसारख्या मोठ्या शहरातलं बाकी जिल्ह्यामध्ये काय होत असेल हे तुम्ही समजून घ्या. आणि हा टेंडर मॅनेजचा प्रकार हा बंद झाला पाहिजे, त्या अधिकाऱ्यांवर शासन झालं पाहिजे आणि जे काही कंत्राटदार आहेत, जे लो क्वालिटीचं काम करत आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.